नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय aayushacha khajina. मित्रांनो, जसं आम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये अक्रोट असली आहे की नकली हे कसं ओळखायचं हे दाखवलं होतं आणि दुसऱ्या व्हिडिओत दाखवलं की असली नकली बदाम कसे ओळखायचे ते. आज आपण जाणून घेणार आहोत काजूबद्दल, असली आणि नकली काजू कसा ओळखायचं ते. या व्हिडिओत आम्ही तुम्हाला काही टिप्स सांगणार आहोत ज्याच्या मदतीने तुम्हाला खाण्यायोग्य काजूची निवड करता येणार आहे. सगळ्यात पहिले येतं कलर टेस्ट. होय, तुम्ही रंगावरूनही काजूची शुद्धता ओळखू शकता. असली काजू अगदी सफेद रंगाचा असतो, तर नकली काजूचा रंग हलका पिवळा किंवा क्रीम कलरचा असतो. त्यामुळे असे काजू अजिबात खरेदी करू नका, कारण एकतर हे काजू नकली आहे आणि दुसरं कारण म्हणजे हे खूप जुनं काजू असेल जे तुम्हाला देण्यात येते. असे काजू देखील अजिबात खरेदी करू नका. दुसरी टीप म्हणजे तुम्ही काजूची क्वालिटी चेक करा. असली काजूची क्वालिटी खूप चांगली असते, त्यामुळे चांगला काजू खराब होण्याची शक्यता फार कमी असते. तर खराब काजूला बुरशी किंवा किडे लागतात, त्यामुळे काजू खरेदी करण्याआधी त्याची क्वालिटी नक्की चेक करून घ्या. जर काजूला होल पडलेला असेल तर असे काजू खरेदी करू नका. आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे अख्खे काजूच विकत घ्या आणि नंतरच त्याचे तुकडे करून वापरा. तुकडा काजू हे बाजारात मिळतात, पण ते घेऊ नका, कारण जुन्या काजूचे तुकडे करून ते विकले जातात जे खाण्यायोग्य नाही आहे. त्यामुळे नेहमीच अख्खे काजूच विकत घ्या. आणि आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काजूच्या साईजवर नक्की फोकस करा. तुम्ही सहजच ओळखू शकाल की असली काजू कोणते आहेत ते. जर तुम्हाला अख्खे काजू घ्यायचे असतील तर असली काजू कमीत कमी एक इंचाचा असतो आणि हलकासा जाडसर असतो. तर नकली काजूच्या शेपमध्ये आणि साईजमध्ये खूप फरक पाहायला मिळेल. नकली काजू तुम्हाला अगदी पातळ आकाराचा मिळेल आणि त्यासोबतच तुम्हाला एक काजू बारीक तर एक काजू लांब असे वेगवेगळ्या आकाराचे मिळतील. त्यामुळे असे काजू विकत घेऊ नका. त्यामुळे असली काजू एक इंच लांब असेल तेच घ्या. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काजूच्या सुगंधानेही तुम्ही सहजच असली आणि नकली मधला फरक ओळखू शकता. असली काजूचा हलकासा सुगंध येईल, तर नकली काजूचा वास थोडा कडवट म्हणजेच जसं तेलाचा वास असतो तसा येईल. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे चव. होय, चव ही एक अशी गोष्ट आहे ज्यामुळे तुम्ही अगदी सहजच असली नकली मधला फरक ओळखू शकाल. असली आणि नकली काजूच्या चवीमध्ये खूप फरक असतो. तसेच असली काजू खाताना दाताला चिकटत नाही, तर नकली काजू दातात लगेच चिकटतात आणि लवकर निघतही नाही.
तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. या गोष्टी लक्षात ठेवूनच काजूची खरेदी करा. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.